मंडळी, बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात झळकलेल्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीने नुकतीच लग्नगाठ बांधली आहे. तर MTVवरील लोकप्रिय रोडीज या कार्यक्रमात भरभरून नाव कमवल्यानंतर मिनल शहाने बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात एंट्री घेतली. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनची मिनल फायनलिस्ट सुद्धा होती. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वातील ती एक निर्भीड स्पर्धक म्हणून घराघरात लोकप्रिय झाली. अंतिम फेरीत तिने टॉप 5पर्यंत मजल मारली होती. बिग बॉस मराठी संपल्यानंतर अभिनेत्रीने काही डान्स रियालिटी शोमध्ये सुद्धा भाग घेतला होता. आता मिनल वैयक्तिक आयुष्यातल्या एका खास गोष्टीमुळे चर्चेत आली आहे. तर मिनलने बॉयफ्रेंडशी लग्नगाठ बांधत गोव्यातील घरी गुपचूप आपला विवाह सोहळा उरकला आहे. लग्नाचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर करत सगळ्यांना सुखद धक्का दिला आहे. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करताना ती म्हणते, "I love you Tathagat. आमच्या प्रियजनांकडून मिळालेले प्रेम आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादाबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. मला खूप काही सांगायचं आहे, पण माझ्या भावना मी शब्दात व्यक्त करू शकत नाही," असं सुंदर कॅप्शन देत अभिनेत्रीने तिच्या लग्नाचे फोटो शेअर केले आहेत. मिनलने लग्न सोहळ्यात मराठमोळा लुक केल्याचं पाहायला मिळालं. नारंगी रंगाची सुंदर साडी, हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा, नाकात नथ, कपाळी चंद्रकोर या लुकमध्ये मिनल खूपच सुंदर दिसत होती. मिनलच्या लग्नासाठी तिची बिग बॉसच्या घरातील जिवलग मैत्रीण सोनाली पाटील ही सुद्धा उपस्थित होती. मिनलवर सध्या कलाकारांसह तिचे चाहतेही अभिनंदनाचा वर्षाव करताना दिसतोय. मिनलला आपल्या चॅनलकडून सुद्धा भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.